ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज वेळापूर इथून सकाळी आपल्या पुढील मुक्कामी निघाला. सोबत असंख्य दिंड्या आणि हजारो वारकरी आहेत. तर आज माऊलींच्या पालखी सोहळ्याचा मुक्काम भंडीशेगाव या ठिकाणी आहे. या पालखी मार्गावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आता पालखी मार्गावरती आहे आणि काल वेळापूर या ठिकाणी माऊलींच्या पालखीचा मुक्काम होता. आता माझ्या मागे तुम्ही बघताय की माऊलींची पालखी आहे आणि आता माऊलींची पालखी ही भंडीशेगाव या पुढच्या गावाच्या दिशेने चालली आहे. रस्त्यामध्ये वारकरी जे आहेत हे वारकरी माऊलींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी म्हणून गर्दी करतायत. पालखी मार्गावरती आता आपण आहोत आणि पालखी मार्गावरून हा सोहळा जो आहे तो पुढे सरकताना आपल्याला दिसतोय. माऊलींची ही पालखी आता हळूहळू हळूहळू भंडी शेगावच्या दिशेने पुढे सरकतीये. खूप गर्दी आहे आणि ज्या पद्धतीनं आता आपण सगळे ही दृश्य पाहतोय, खूप मोठी गर्दी भाविकांची, वारकऱ्यांची आपल्याला या संपूर्ण सोहळ्यामध्ये पाहायला मिळते. माऊलींचा रथ आता भंडी शेगावच्या दिशेने जातोय. हळूहळू ज्या पद्धतीनं आता पंढरपूर जवळ येत आहे त्या त्या दृष्टिकोनातून आता वारकऱ्यांची धावपळ, एक नवी ऊर्जा, नवी सकारात्मकता आपल्याला दिसून येते. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रासाठी वेळापूरवरून.